yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात आदिवासी एकता परिषदच्या वतीने निवेदन देण्यात आले व 2022 ते 23 पासून स्वाभिमान सबलीकरण योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यामधून बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतविक्रीचे प्रस्ताव हे रेंगाळले आहेत. तेव्हा बिगर आदिवासी गरजूंची शेती प्रशासनाने तात्काळ विकत घ्यावी व त्यांना निधी उपलब्ध करून सदर शेतजमीन विकत घेतल्यानंतर आदिवासी बांधवांना ती वितरण करण्यात यावी अशी मागणी केली आहे. सदरचे निवेदन दिनांक 22 May बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजून 37 मिनिटाला देण्यात आले. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, yawal. yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयात बुधवार दिनांक 22 May रोजी आदिवासी एकता परिषदच्या वतीने निवेदन देण्यात आले. कार्यालयात सहाय्यक प्रकल्प अधिकारी माहुरे यांच्याकडे सदर निवेदन दिले आहे. यात त्यांनी म्हटले आहे की सन 2022-23 पासून स्वाभिमान सबलीकरण योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यामधून बऱ्याच शेतकरी बांधवांनी आपली शेत जमीन विक्रीसाठी अर्ज केले आहेत. यात सध्या 1 ते 7 शेतकरी असे आहेत की त्यांच्या जमिनीची चौकशी व पंचनामे प्रलंबित असून तातडीने या जमिनीचे पंचनामे आणि चौकशी करून ती जमीन शासनाने विकत घ्यावी व स्वाभिमान सबलीकरण योजनेअंतर्गत आदिवासी बांधवांना ती जमीन वितरण करावी म्हणून सदर निवेदन देण्यात आले आहे. सदर निवेदन देताना सर्व 7 शेतकरी देखील होते. त्यात विश्वास लोटन पाटील, आचळगाव, तालुका भडगाव, भूषण मधुकर पाटील, पिंपळखेडा, तालुका भडगाव, लीलाबाई कमलाकर ठाकरे, वरणगाव, कल्पनाबाई मोतीलाल भोई, मुडी, तालुका अमळनेर, भरत राजधर कोळी, अमळनेर, दीपिका लक्ष्मण बारी, yawal, Sunita Rajendra Patil, Amalner या सर्व शेतकरी होते. त्यांचे शेतजमीन विक्रीचे प्रस्ताव प्रकल्प कार्यालयाकडे प्रलंबित आहे, ते तातडीने निकाली काढून या शेतकऱ्यांच्या जमिनी प्रशासनाच्या वतीने एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाने विकत घ्याव्या व नंतर त्या आदिवासी बांधवांमध्ये वितरण कराव्या, अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी आदिवासी एकता परिषदचे यशवंत अहिरे, सदाशिव भील, मंगल भील, भिका भील, बी. बी. वाघ, सुनील भील, भास्कर भील, गोरख ठाकरेसह सर्व शेतकरी देखील उपस्थित होते.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ? तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.